आमदार महेंद्र थोरवे साहेब हे खरे गोरगरिबांचे कैवारी आहेत. कारण आमचा एखादा पेशंट आजारी झाला, एखादी महिला डिलिव्हरी असेल तर त्यांना खूप त्रास व्हायचा. तिथून कधी कधी पेशंट आमचे आणता आणता मध्यंतरीच रस्त्यामध्ये ते मयतसुद्धा झालेले आहेत, मरण पावले आहेत. अशी अतिशय दयनीय अवस्था. जे काही चालू आहे, जे काही राजकारण आहे, स्टंटबाजी आहे, जे काही चालतंय त्याच्यामागे काय काटकारस्थान आहे. कारण तसलं राजकारण, घाणेरडं राजकारण करणं हे काय आपलं काम नाही आहे. जर हे व्हायचं होतं मग याआधी का नाही झालं?
आमच्या लोकांचा फक्त मतांसाठी वापर केला गेला. भरपूर लोकांनी आश्वासनं दिली, आम्ही आज करतो उद्या करतो, परंतु फक्त आमच्या आदिवासी समाजाचा मतांसाठी उपयोग करून घेतला त्या लोकांनी. मला सांगायचं आहे, भरपूर लोक आपल्याकडे येत आहेत, खांद्यावर हात टाकतायत आणि डोक्यावरचं लोणी खाऊन जात आहेत. आता आदिवासी समाजाने पण याचा विचार करायला पाहिजे. आपल्या समाजासाठी काम कोण करतंय, मेहनत कोण करतंय, समाजाच्या प्रश्न तडीस कोण लावतोय? आमदार साहेब लावतायत का विरोधी पक्षातले कार्यकर्ते लावतात? मी नेते बोलणारच नाही त्यांना, ते अजून कार्यकर्ते आहेत, बालिश आहेत. फक्त आमच्या समाजाच्या डोक्यावरती हात फिरवतायत, खांद्यावर हात टाकतायत. दादा, ह्यो आमचा नेता. मित्रांनो, याच्यापासून सावध राहा. हे केसानी गळा कापतायत, केसानी गळा कापतायत. आपल्या समाजाचे खरोखर जर कैवारी कोण असतील तर ते महेंद्र शेठ थोरवे साहेब. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, त्याला म्हणतात आदिवासीची जात. आणि आपली जात आता खरोखर विरोधकांना दाखवायची वेळ आलेली आहे.
एक वर्षापूर्वी किरवली ते जुम्मापट्टी या रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं, परंतु वन खात्याच्या काही अडचणीमुळे ते काम सुरू होऊ शकलं नाही. परंतु आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी अथक परिश्रम करून शासन स्तरावर वन खात्याच्या परवानगीसाठी जो प्रस्ताव सादर केला होता त्या प्रस्तावाला वन खात्याची मंजुरी मिळवलेली आहे आणि थोड्याच दिवसात ह्या रस्त्याचं काम पावसाळा संपताच सुरू होईल. कारण या रस्त्याच्या संदर्भात म्हणायचं म्हणजे स्वातंत्र्य काळापासून ज्या माथेरान पट्ट्यातील ज्या आदिवासी वाड्या आहेत, जवळजवळ 14 वाड्या आहेत, त्या 14 वाड्यांना दळणवळणाचं साधन नव्हतं. परंतु ते लक्षात घेऊन आजपर्यंत न झालेलं काम सन्माननीय आमदार साहेबांनी काम मंजूर केलं तर त्यासाठी असलेली वन खात्याची अडचणी दूर केलेली आहे. या कामामुळे आदिवासी समाजातील दळणवळणाचं साधन होणार आहे. त्यामध्ये ज्या ज्या सुविधा, ज्या मूलभूत सुविधांपासून आदिवासी समाज जो वंचित होता त्या त्यांना सगळ्या सुविधा आरोग्याच्या असतील, इतर दळणवळणाच्या बाजारपेठेच्या असतील, या सर्व सुविधा सुखकर आणि सुलभ होणार आहेत. त्या दृष्टीने हे काम चांगलं होत असताना काही विरोधक त्यामध्ये काही कुरघोड्या करून वेगवेगळ्या पद्धतीने भ्रम पसरवण्याचं, अफवा पसरवण्याचं काम करतायत. त्याचं या ठिकाणी खंडन व्हावं आणि जे आमदार साहेबांनी केलेलं जे काम आहे ते लोकांसमोर जावं यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या विभागातील आदिवासी बांधव उपस्थित आहेत. ते त्यांच्या भावना आणि त्यांचं मत या ठिकाणी प्रदर्शित या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतीलच. मी आमदार साहेबांना खरोखर त्यांच्या कार्याला या धन्यवाद देतो.
मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला आणि आजचा सुद्धा दिवस आहे तो 15 ऑगस्ट दिवस आहे. भारत देश तेव्हा जरी स्वतंत्र झालेला असला तरी माथेरान डोंगरपट्ट्यातील ज्या आमच्या 14 वाड्या आहेत, आदिवासी वाड्या आहेत, आमचे धनगर वाड्या आहेत, या ज्या वाड्यांना जे स्वातंत्र्य मिळालं ते आम्ही स्थानिक ग्रामस्थ म्हणून असं बोलू की ते स्वातंत्र्य तेव्हा नाही मिळालं, आत्ता मिळालं, आज खरं मिळालं. आणि ते मिळवून देण्यासाठी जो काही रस्त्याचा आमचा विषय होता, काही महिन्यापूर्वी आमदार साहेबांच्या माध्यमातून सदर रस्त्याला 14 कोटी 80 लाख रुपयाचा निधी प्राप्त झाला आणि भूमिपूजन झालं. आणि सदर रस्त्याच्या कामाच्या सुरुवात करण्यासाठी फॉरेस्ट विभागाची अडचण येत होती. आमदार साहेबांच्या माध्यमातून ती फॉरेस्ट विभागाची मान्यता ही कालच मंजूर झालेली आहे. आणि आमचं जे काही भारताला मिळालेलं स्वातंत्र्य अगदी आम्ही पारतंत्र्यात जगतोय असं आम्हाला स्थानिक ग्रामस्थ म्हणून वाटायचं. कारण आमचा एखादा पेशंट आजारी झाला, एखादी महिला डिलिव्हरी असेल तर त्यांना खूप त्रास व्हायचा. तिथून कधी कधी पेशंट आमचे आणता आणता मध्यंतरीच रस्त्यामध्ये ते मयतसुद्धा झालेले आहेत, मरण पावले आहेत. अशी अतिशय दयनीय अवस्था. आणि सांगायचं तात्पर्य असं, कारण या कर्जत खालापूर तालुक्याला खूप काही आमदार लाभले. अगदी भारत देश स्वतंत्र झाल्यापासून हे आमदार किंवा जे लोकनेते आहेत ते प्राप्त झाले आहेत, परंतु आमदार महेंद्र थोरवे साहेब हे खरे गोरगरिबांचे कैवारी आहेत. आणि जो आम्ही देवमाणूस म्हणतो तो आम्ही प्रत्यक्षात आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्यामध्ये पाहिलेला आहे. हे स्थानिक ग्रामस्थ म्हणून आम्ही बोलत आहोत. मित्रांनो, तिथली जी दयनीय अवस्था, अगदी आम्हीसुद्धा 10वीपर्यंत शिक्षण हे 5-5 किलोमीटर चालत घेतलं आणि आज जे काही आहोत खूप मेहनत केल्यानंतर प्रत्येक ग्रामस्थाने अगदी आमच्या धनगरवाड्यामधले काही ग्रामस्थ आहेत, दुधाच्या किटल्या घेऊन 30-30 40-40 लिटर दूध डोक्यावर घेऊन अगदी मेहनत करून ते आपला परिवार सांभाळत, आजही सांभाळत आहेत. परंतु खरोखरच जे काही स्वातंत्र्य मिळालं ते खरोखर आज मिळालं, ते म्हणजे 15 ऑगस्ट आज 15 ऑगस्ट 2025 रोजी मिळालं असं मला वाटतं. आता बाकीचे आमचे जे ग्रामस्थ आहेत आणि जे त्या ठिकाणी नेते मंडळी आहेत, अगदी 50-60 वर्ष झाली, आज प्रत्येकाचं स्वप्न होतं ते सुद्धा प्रयत्न करायचे. अगदी 50-60 वर्ष झाली, 50-60 वर्षापासून ते प्रयत्न करत आहेत, त्यांच्या पाठपुरावा करत आहेत किंवा प्रयत्न करत आहेत. परंतु आज आमदार साहेबांच्या माध्यमातून हे आमचं जे काम आहे ते आज सक्सेस झालेलं आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सदर काम सुरू होईल यात मात्र कोणतीही शंका नाही. आणि जे काही चालू आहे, जे काही राजकारण आहे, स्टंटबाजी आहे, जे काही चालतं आहे त्याच्यामागे काय काटकारस्थान आहे, कारण तसलं राजकारण, घाणेरडं राजकारण करणं हे काय आपलं काम नाही आहे. एक ग्रामस्थ म्हणून बोलतोय, परंतु जर हे व्हायचं होतं मग या आधी का नाही झालं, असा आमचा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे की बाबा 50-60 वर्षापूर्वी आधीच का नाही झालं. परंतु आज खरोखरच एक गोरगरिबांचे कैवारी आणि एक देव माणूस म्हणून आम्हाला आमदार साहेब लाभले आणि आमचा फॉरेस्टचा 3-2 दावा मंजूर करून आणि सदर रस्त्याला 15 कोटीचा निधीसुद्धा मंजूर आहे आणि लवकरच हे काम सुरू होईल. आणि हा आमचा खरा आनंद उत्सव आहे आणि हा आमचा खरंच आनंद उत्सव आहे. अगदी ढोल ताशामध्ये लोकांनी हा आनंद उत्सव साजरा केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि खरोखरच पुन्हा एकदा आमदार साहेबांचं पूर्ण आमच्या 14 आदिवासी वाड्या आणि आमचे धनगरवाडे यांच्या वतीनं मी आमदार साहेबांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
जुम्मापट्टी ते किरवली हा रस्ता हा संपूर्ण वन क्षेत्रातून जात असल्यामुळे वन विभागाची परवानगी घेणं बंधनकारक होतं. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस अगोदरच त्या वन खात्याने परवानगी दिलेली आहे. हे एक आनंदाची बातमी आमच्या आदिवासी समाज बांधवांसाठी आहे. दिनांक 14/8/2025ला त्या वन खात्याची परवानगी दिलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्या जुम्मापट्टी ते किरवली या रस्त्याचं काम चालू होणार आहे, याच्यात शंका नाही. वन विभागाची परवानगी घेत असताना 24 ते 25 डॉक्युमेंटची आवश्यकता असते आणि ती डॉक्युमेंटची पूर्तता करत असताना माझे किरवली ते जुम्मापट्टीच्या परिसरामध्ये राहणारे आदिवासी बांधव यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि ते डॉक्युमेंट्स तयार करून पूर्ण प्रपोज तयार करून आज वन विभागाची परवानगी आलेली आहे. मी आदिवासी समाज संघटना कर्जत तालुक्याच्या वतीने माझ्या या आदिवासी बांधवांचं खरोखर अभिनंदन करेन. तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार यांनीही या किरवली ते जुम्मापट्टी या रस्त्यासाठी वन विभागाची परवानगी मिळवली आहे. त्यांचंही मी कर्जत तालुका आदिवासी समाजाच्या वतीने अभिनंदन करीन. तसेच काही दिवसापूर्वी कशेळे या ठिकाणी आदिवासी कर्जत तालुक्यासाठी आदिवासी समाज भवनाचं भूमिपूजन केलं. एक अतिशय ऐतिहासिक हा भूमिपूजन सोहळा पार पडला. त्याबद्दल मी कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय.
किरवली ते जुम्मापट्टी या रस्त्याचे भूमिपूजन काही महिन्यापूर्वी झालेलं होतं, परंतु वन विभागाची काही हरकत असल्यामुळं तो काम थोडा दिरंगाई झाली, परंतु त्या कामाची आता लवकरच सुरुवात होणार आहे. कारण वन खात्याने आता त्याचे परमिशन आपल्याला त्या रस्त्यासाठी दिलेले आहे. आज देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, परंतु आमचा आदिवासी समाज हा अजूनही रस्ते, पाणी, ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्यापासून वंचित होता. परंतु आज आम्ही खरोखर पत्रकार परिषदेला मी सामोरे जात असताना पहिल्यांदा या कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आणि आदिवासी समाजाचे खरे कैवारी कोण असतील तर ते माननीय सर्वांचे लाडके आमदार माननीय महेंद्र शेठ थोरे साहेब यांचे मी खूप खूप मनापासून आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने आभार मानेन की साहेब, भरपूर आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, परंतु आमच्या या आदिवासी समाजाकडे पूर्णशः दुर्लक्ष केलं गेलं आणि आमच्या लोकांचा फक्त मतांसाठी वापर केला गेला. याच्या व्यतिरिक्त विकास हा काही आमच्या लोकांना काय होता हे माहीत नव्हतं. आज अशी प्रचिती येते की 5 वर्ष साहेबांची पूर्ण होत असताना दुसऱ्या टर्मला साहेब तुम्ही निवडून आलात आणि आमच्या या किरवली ते जुम्मापट्टी हा जो 12 आदिवासी वाड्यांचा जो प्रश्न होता वर्षानुवर्ष प्रलंबित होता. भरपूर लोकांनी आश्वासनं दिली, आम्ही आज करतो उद्या करतो, परंतु फक्त आमच्या आदिवासी समाजाचा मतांसाठी उपयोग करून घेतला त्या लोकांनी आणि समाजाला हा दुर्लक्षित ठेवलं. फक्त एकच आज असे आमदार आहेत की कर्जत खालापूरचे महेंद्रशेठ थोरे साहेब, खरोखर मी तुम्हाला आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने पुन्हा एकदा तुमचे खूप आभार मानीन की साहेब, तुम्ही 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन असताना आमच्या समाजाला कधी न भूतो न भविष्यात असे कोणी कल्पनाही केली नव्हती, परंतु तुम्ही 9 ऑगस्टला आमच्या आदिवासी समाजाचं भव्य असं आदिवासी भवन मंजूर करून तुम्ही भूमिपूजन केलं. आणि नाही तर 4च दिवसांनी एक अतिशय गोड बातमी तुम्ही दिली, जुम्मापट्टी ते किरवली हा रस्ता याचं वन विभागाचं तुम्ही परमिशन आणून दिलं. साहेब, खरे आदिवासी समाजाच्या कैवारी कैवारी बोलत असतात आमच्या समाजामध्ये. इतर समाजाचे लोक सभापती झाले, उपाध्यक्ष होऊन गेले, आमदार झाले, रायगड जिल्हा पालकमंत्री होऊन गेले, खासदार झाले, महाराष्ट्रात सत्ता होती, केंद्रात सत्ता होती, परंतु आदिवासी समाजाकडे पूर्णपणे या लोकांनी दुर्लक्ष केलं आणि आदिवासी समाजाचा फक्त मतांसाठी वापर करून घेतला गेला. हीच फक्त आमच्या आदिवासी समाजाची एक त्यांनी वापर करून घेतला आणि शोकाकिंत आहे. आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, आदिवासी समाजाचे खरे कैवारी आज कोण असतील, गोरगरिबांचे नेते कोण असतील, तर ते आदरणीय लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब असतील. कारण आमदार साहेब, तुम्ही 9 ऑगस्टला आमचं आदिवासी भवन भूमिपूजन केलं आणि 4च दिवसांनी तुम्ही वन विभागाची परमिशन आणून तुम्ही जुम्मापट्टी ते किरवली हा रस्ता मिळवून दिला. म्हणजे आज आमच्या समाजाला पण मला सांगायचं आहे, भरपूर लोक आपल्याकडे येत आहेत, खांद्यावर हात टाकतायत आणि डोक्यावरचा लोणी खाऊन जात आहेत. आता आदिवासी समाजाने पण याचा विचार करायला पाहिजे, आपल्या समाजासाठी काम कोण करतंय, मेहनत कोण करतंय, समाजाचा प्रश्न तडीस कोण लावतोय, आमदार साहेब लावतायत का विरोधी पक्षातले कार्यकर्ते लावतात? मी नेते बोलणारच नाही त्यांना, ते अजून कार्यकर्ते आहेत, बालिश आहेत, फक्त आमच्या समाजाच्या डोक्यावरती हात फिरवतायत, खांद्यावर हात टाकतायत, दादा ह्यो आमचा नेता. मित्रांनो, याच्यापासून सावध राहा. हे केसानी गळा कापतायत, केसानी गळा कापतायत. समाजाला आव्हान करीन मी की आपल्या समाजाचे खरोखर जर कैवारी कोण असतील तर ते महेंद्र शेठ थोरवे साहेब आणि त्यांचे सहकारी सर्व शिवसैनिक. आज इथे उपसभापती आमचे ज्येष्ठ नेते मनोहर शेठ थोरवे साहेब आहेत, शिवरामजी बदे साहेब आहेत, प्रसादजी थोरे साहेब आहेत, आमच्या समाजाचे अध्यक्ष परशुरामजी दरोडा साहेब आहेत. मी पत्रकारांना एवढं सांगेन की साहेब, याच्यासाठी भगवान कोकरे साहेब असतील, मोहन वारगडा सर असतील, बालचंद्र सांबरे साहेब असतील, बाळू पिरकड, बाळू झुगरे साहेब असतील, नारायण पिरकड साहेब असतील, आमच्या शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक गणेशजी ठाकरे साहेब असतील, अशोकजी कांबरे साहेब असतील आणि या सर्व नवनीतजी कदम साहेब असतील, यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. काही लोकांना माहीत नव्हतं. संकेतजी भाषे साहेब असतील, अभिषेक सुर्वे साहेब असतील, ह्या लोकांनी वेळोवेळी अलिबागला आठवड्यातून 2 आठवड्यातून जाऊन खूप मेहनत घेतली का हे परमिशन लवकरात लवकर मिळून आदिवासी समाजाचा हा देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर खरं स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी याही टीमचं साहेब खूप असा योगदान आहे. आणि याच्यासाठी आज मी सर्व आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने आमदार साहेब तसेच खरे या जुम्मापट्टी ते किरवली रस्त्यासाठी ज्यांनी निधी मंजूर केला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आता तात्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी आमच्या समाजाच्या वतीने एकनाथ शिंदे साहेब तुमचेसुद्धा मनापासून आभार मानतो. तसेच आमदार साहेब, खरोखर आम्ही भाग्यवान आहेत आदिवासी समाजाचे लोक का तुमच्यासारखा देव माणूस आमदार या आमच्या कर्जत खालापूरला लाभला, याचा आम्हाला भाग्य आहे. आम्ही भाग्यवान आहेत, तुमच्यासारखे आमदार आम्हाला लाभले. मी तर सर्व आदिवासी बांधवांना विनंती करीन की 24ला आपण त्यांना निवडून दिलं, आता येणाऱ्या 29 आणि 34 या पण विधानसभेमध्ये सर्व आदिवासी समाजाने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मोलाचे सहकार्य करायला पाहिजे. कारण मला वाटत नाही आमदार साहेब तिसऱ्या टर्मलाही निवडून आल्याच्या नंतर आपल्या ज्या आदिवासी समाजाच्या जे मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, पाणी, लाईट ह्या राहतील. कालच एक मेसेज आला की पाण्याचे प्रश्न खूप आहेत. मी बोललो ज्यांना 20-30 वर्षामध्ये काही करता आलं नाही त्यांना तुम्ही बोलत नाहीत, परंतु आमदार साहेबांनी 5 वर्षामध्ये खूप अशी प्रगती केली. आणि जर आदिवासी समाजाला कोणी प्रगतीपथावर नेत असेल, आदिवासी समाज हा मूळ प्रवाहात जर कोणी आणण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आहेत माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब. आणि म्हणून आदिवासी समाजाने पण आता यांच्या विरोधकांच्या भूलतापांना बळी न पडता आमदार साहेबांच्या पाठी खंबीरपणे उभे राहून त्यांना आपण सर्व आदिवासी बांधवांनी साथ दिली पाहिजे, अशी मी आदिवासी समाजाला पण विनंती करतो. आणि लांबलेले दोन शब्द इथं संपवितो. वाघाच्या जबड्यात घालून हात, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, त्याला म्हणतात आदिवासीची जात. आणि आपली जात आता खरोखर विरोधकांना दाखवायची वेळ आलेली आहे. म्हणून सर्व आदिवासी बांधवांनी आमदार साहेबांच्या पाठी खंबीरपणे उभे राहून सर्वांनी साथ द्यावी, हीच माझी हात जोडून विनंती. जय हिंद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.